जन्मदिवस हा म्हणजे जयंती हे मी गेली जवळजवळ नऊ ते दहा वर्ष निरनिराळ्या शाळेत जाऊन आम्ही करत आहोत. पहिला कार्यक्रम याचा आम्ही कोर्टलाच केला होता, तिथून जी सुरुवात झाली ती आजपर्यंत हा कार्यक्रम अव्याहतपणे चालू आहे आणि अव्याहतपणे चालू राहील. या कार्य हा कार्यक्रम करण्याचं मुख्य कारण असं आहे की झाशीची राणी ही एक शौर्याचं प्रतीक आहे आणि हे शौर्य बालपणापासूनच आपल्या मुलांच्यामध्ये भिनलं पाहिजे, मुलांच्यामध्ये आलं पाहिजे. त्यासाठी राणीचं चरित्र वाचलं गेलं पाहिजे, राणीविषयी माहिती झाली पाहिजे. या सगळ्या आणि हे लहानपणापासून केलं तर मुलां साधारणपणे ते सक्षम नागरिक होईपर्यंत त्यांना त्याची जास्त जाणीव राहते. यासाठी आम्ही हा कार्यक्रम कुठल्याही मोठ्या मुलांच्या शाळेत न करता खेडेगावात जाऊन, त्यातल्या त्यात लांब ज्या शाळा आहेत अशा शाळेत जाऊन प्राथमिक शाळेतच नेहमी कार्यक्रम आम्ही करत असतो. हा कार्यक्रम करण्यापूर्वी आम्ही शाळेत या दृष्टीने सुद्धा आम्ही शाळेत काही स्पर्धा घ्यायला सांगतो. त्या स्पर्धा खेळाच्या असतात, कला प्रांतातल्या असतात. त्या अशा स्पर्धा घेऊन त्या स्पर्धेतल्या पहिल्या तीन ज्या मुलं असतील त्यांना बक्षिसं देतो. बक्षिसे रोख स्वरूपात असतात. आणि याशिवाय त्या शाळेत कुणी आणि काही विशेष जी चमक दाखवली असेल, बुद्धिमत्तेमध्ये असेल, खेळामध्ये असेल, अशांचे सत्कार आम्ही या कार्यक्रमानिमित्त करत असतो.
संग्रामातील एक महान योद्धा होत्या. त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी वाराणसी येथे झाला. त्यांचे बालपणीचे नाव मणिकर्णिका असे होते आणि लहानपणापासूनच त्यांना घोडेस्वारी, तलवारबाजी व युद्धकला शिकण्याची आवड होती. झाशीचे राजा गंगाधरराव यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्या झाशीच्या राणी आणि राणी लक्ष्मीबाई या नावाने ओळखू लागल्या. ब्रिटिशांनी एकदा झाशीवर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा राणी लक्ष्मीबाई यांनी झाशीचे स्वातंत्र्य वाचवण्यासाठी शौर्याने लढा दिला. आपल्या मोजक्या आपल्या मोजक्या सैन्यासह त्यांनी ब्रिटिश सैन्याचा सामना केला व त्यांच्या लढ्याच्या जिद्दीने भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याची ज्वाला पेटवली. अठराशे अठ्ठावन्नमध्ये ग्वाल्हेर येथे ब्रिटिशांशी लढताना त्या वीरगतीला प्राप्त झाल्या.
त्यांचे धाडसामुळे आणि प्रग प्रगतीमुळे ते भारतीय इतिहासा इतिहासामध्ये अजरामर झाले आहेत. त्यांच्या बलिदानामुळे सर्व भारतीयांच्या मनात प्रेरणा भेटली आहे. मी माझी झाशी देणार नाही हा त्यांचा निर्धार प्रत्येक भारतीयांच्या मनात प्रत्येक भारतीयांना प्रेरणा देतो. त्यांच्या बलिदानामुळे त्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अमूल्य रत्न ठरले आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचं जे एक काम आदर्श आहे याही बद्दल त्यांना मी शुभेच्छा देते किंवा त्यांचं कौतुकास्पद शब्द नाही आहेत अशीच यांची सेवा जे काम चालू आहे या सर्व कामांना मी शुभेच्छा देते. आणि इथे आम्हाला बोलून आमचा जो सन्मान केलाय याही बद्दल सर्वांना धन्यवाद देते.
माहिती आता सरांनी पण सांगितला, मुलांनी पण दोन सांगितला. पण ह्या गोष्टी करत असताना राणीनी अवघ्या बावीसाव्या तेविसाव्या वर्षी आपला देह ठेवला, हेही तेवढंच महत्वाचं आहे. सर्वात प्रथम मुलांनो, उद्या तुम्हाला कोणी विचारलं की बाजूला तुमचा कोटगाव आहे, कोटगावला आणि चांदोरची हद्द एकच आहे, कुणाकुणाला माहिती आहे? कोट आणि चांदोरची हद्द एकच आहे इकडे या साईडला, दोन आंब्या साईडला. तर आपण सख्खे शेजारी आहोत. आणि दुसरा एक हा सांगतो चांदोरचा, कारण माझी मुलगी या चांदोर गावात दिलेली आहे गेल्या वर्षी, ती या गावातच दिलेली, नेवाळकरांची माहेरवशीण आहे. तर शिवाजी महाराजांचं राज्य, शिवाजी महाराज गेले, संभाजी महाराज गेले, राजाराम महाराज गेले, त्यानंतर येसुबाई, राजाराम ताराबाई, ताराबाईंचं मोठं कार्य होतं. ते गेल्याच्या नंतर त्यांनी आपले मेन म्हणून जे नेमले पंतप्रधान म्हणून, ते नेमले पुण्याचे पेशवे. आणि बाजीराव पेशव्यांनी त्याच्या आधी अटकेपार झेंडे लावले. अटकेपार म्हणजे कुठे, तर आपल्या अफगाणिस्तानमध्ये अटक म्हणून एक किल्ला आहे, तिथे तिथपर्यंत झेंडे लावले. आणि शिवाजी महाराजांचं म्हणजे आपलं हिंदवी स्वराज्य अफगाणिस्तानपर्यंत वाढवण्याचं काम हे पेशव्यांनी केलं. आणि जाताना जी जी संस्थानं पूर्वी कशी आता कशी राज्य आहे तशी संस्थानं होती, ती खालसा करत करत गेले. तेव्हा प्रत्येक संस्थान आपल्या खास माणसांकडे देत गेले, आपल्या खास सरदारांकडे देत गेले. त्यातलं एक संस्थान म्हणजे झाशी, ते नेवाळकरांकडे दिलं. कालांतरानं त्याही संस्थांवर ब्रिटिशांनी आपली पकड मजबूत करायला सुरुवात केली. गंगाधरराव नेवाळकरांची पहिली पत्नी मयत झाल्याच्या मृत्यू पावल्यानंतर राणींशी त्यांचा विवाह झाला आणि अवघ्या तीन महिन्यात त्यांचा मुलगा आला, तो तीन महिन्यात गेला आणि त्यानंतर त्यांनी दामोदरराव म्हणून दत्तक घेतले. ते दत्तक विधान नाकारलं आणि त्यावेळेस ब्रिटिशांची हुकूमत होती, त्या विरुद्ध कोणीतरी उभं राहणं गरजेचं होतं आणि ते राणीने केलं. आणि मागे सांगितल्याप्रमाणे मेरी झाशी नहीं दूंगी असं ठणकावून सांगितलं. मी स्वतः झाशीला जाऊन आलोय. कमीत कमी तुम्हाला सांगतो पन्नास ते साठ फूट मोठा असा बुरुज, त्याच्यावर त्यांनी घोडा फेकला होता आणि तो दाखवतात तिथले. गंगाधरराव नेवाळकर इतके उत्कृष्ट प्रशासक होते की त्यांनी संपूर्ण घडी बसवलेली. आजही तिथल्या आजूबाजूचे रस्ते, तिकडे राणी महल आहे, तिथे खालच्या बाजूला मोठं तळावेळ आहे, या सगळ्याची व्यवस्था राणीने केली, गंगाधररावांनी केली. झाशीच्या राणीने ज्यावर त्रेपन्न साली विवाह झाला त्यानंतर त्यांनी कोकणात दौरा केला होता. त्याची नोंद आजही रत्नागिरीच्या तहसीलदार ऑफिस, कलेक्टर ऑफिसला आहे. पल्लीनाथ देवस्थान पालीतलं जे आहे त्याची सगळी व्यवस्था झाशीच्या राणीने व्यवस्था केली आहे. त्यावेळेस हळबे म्हणून जे कुटुंबीय होते, गजानन बुवा हळबे, त्यांच्याकडे सालिना तनखा त्यावेळेस पन्नास रुपये तनखा त्यांनी सुरू केला आणि त्यांनी त्या सगळ्या आज जे दिसतात त्या काळचे पन्नास रुपये म्हणजे आज जवळजवळ एकशे ऐंशी वर्ष, दर वीस वर्षाने एक शून्य वाढतं, म्हणजे आता किती आजचा होईल उमेश तू सांगू शकतोस, आजचा किती रुपये होईल, एवढा तनखा त्या काळी त्यांनी पन्नास रुपये चालू केला होता. आणि त्याची नोंद दोन हजार सहा पर्यंत हळबे कुटुंबियांना अदा केल्याची नोंद तहसीलदार ऑफिस रत्नागिरीच्या मिळते. मध्यंतरीच्या काळात आम्ही काही क्लॅशेस निर्माण झाले म्हणून शोधलं तर सगळ्यांचा इतिहास आम्हाला मिळाला. तेही देवस्थान झाशीच्या राणीने त्याची व्यवस्था केलेली आहे आणि आज अव्याहतपणे चालू आहे. आम्ही नंतर दुसरं एक देवस्थान बाजूला मोठला एक बांधलंय झाशीच्या राणीच्या आशीर्वादाने म्हणायला हरकत नाही. तर इथपर्यंत त्या आल्या होत्या. आमच्याकडे पूर्वीच्या काळी म्हणजे त्यांचं सासर आहे, पण त्यावेळेस कसं दळणवळणाची साधनं नव्हती, पण त्या काळात त्यांनी एक काही दोन भांडी दिली होती. त्यातलं एक भांडा म्हणजे तांब्या एक मोठा आहे पितळेचा, म्हणजे आज आपण एका हातात उचलू शकत इतका जड आहे तांब्या. अशा प्रकारची दिलेलं आहे. प्रत्यक्षात ते इकडे आल्या नाहीत आमच्या कोर्टला, पण आमच्या नेवाळकर कुटुंबियांपैकी ते आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आता त्यांचे सातवे वंशज योग योगेशराव नेवाळकर, म्हणजे आता ते झाशीवाले लावतात. ते झाशीवाले का लावतात त्याचंही लोकांना समजलं पाहिजे, कारण लोक काही म्हणतात का लावतात. ब्रिटिशां जेव्हा दामोदररावांना त्यांनी दत्तक घेतलं, पुढची कमीत कमी पंचवीस ते तीस वर्ष दामोदररावांनी अज्ञातवासात काढले, हे कुणालाही माहिती नाहीये. अक्षरशः दऱ्याखोऱ्यात राहिले, जंगलात राहिले, तिथल्या लोकांनी त्यांना मोठं केलं आणि त्यानंतर आज त्यांचे सातवे वंशज, आणि त्यावेळेस त्यांनी नेवाळकर आडनाव ठेवलं त्यांनी, आणि त्यांनी नेवाळकर लावतात पण झाशीवाले मेन म्हणून आडनाव लावतात.
आज तिकडे झाशीच्या बाजूला आजूबाजूला त्यांची कमीत कमी तिकडे गुलसराय म्हणून त्यांचा एक एरिया आहे, भाग आहे, तिकडे त्यांची शेतीवाडी वगैरे आहे. मी पण तिकडे जाऊन आलोय, भेटून आलोय. आणि योगेशराव दोनदा इकडे येऊन गेले, आमच्या इथे भेटून घेऊन गेले. आम्ही त्यांना सांगितलं की नेवाळकर कुटुंबीय सगळे कुठेही जरी गेले तरी सगळे मूळ कुठचे आहेत, त्या सर्वांनी इथे येत राहा, आपण सगळे एकच आहोत. त्याचप्रमाणे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पालीच्या पलनाचा उत्सव केला होता, तेव्हा ते भाऊसाहेब नेवाळकर म्हणून कोकण विकास महामंडळाचे पहिले अध्यक्ष होते, त्यांनी या सगळ्या नेवाळकरांना एकत्र केलं होतं. म्हणजे झाशी असेल, ग्वाल्हेर असेल, इंदोर असेल, दिल्ली असेल, Calcutta, Madras, out of India असणाऱ्या लोकांना सुद्धा बोलावं. जवळ पन्नास साठ लोकांचा एक आमच्या घरी स्नेहसंमेलन घेतलं होतं आणि सर्वांना सांगितलं होतं आवर्जून. भाऊसाहेब नेवाळकर म्हणजे ते विनय नेवाळकर चित्रपट महामंडळ सदस्य आहेत, त्यांचे ते वडील, आणि महाराष्ट्र मिनरल कॉर्पोरेशन म्हणून जी कंपनी आहे त्याचे ते मालक आहेत. आता त्यांचं ते भाऊसाहेब गेले, पण त्यांचा मुलगा अनिल शेठ नेवाळकर, त्यांची इथे तरड्याला महाराष्ट्र मिनरल म्हणून कंपनी आहे. आता त्यांची कंपनी त्यांचा मुलगा आणि त्यांची एक मुलगी अमला नेवाळकर ती बघतात. फार मोठा मायनिंग मध्ये त्यांची फार मोठी इंडस्ट्री आहे. सांगायचा हेतू असा आहे की नेवाळकर कुटुंब अगदी देश विदेशात पण पसरलेला आहे. आता आम्ही फक्त दोन तीन नेवाळकर कुटुंब इथे फक्त घरात राहतो. आता सर नेवाळकर इथून कसे गेले तर पूर्वीच्या काळी पोटात सगळे जात होते, घाटावर जात होते, त्याप्रमाणे ते जाऊन पेशव्यांना मिळाले, पेशव्यांच्या मध्ये चाकर म्हणून राहिले. आजही लोक जसे मुंबईत जाऊन चाकरी करतात तसे त्या काळात राजांच्या पदरी किंवा जो सरदार असेल त्याच्या पदरी राहण्याची पद्धत होती, त्याप्रमाणे ते गेले. आपल्याला सर्वांना इतिहास माहिती पाहिजे, नेवाळकर इथून कसे गेले, खास म्हणून आज इतिहास सांगितला. झाशीच्या राणींचा आदर्श आपण सर्वांनी घ्यावा असं खूप कार्य अवघ्या बावीस वर्षात त्यांनी केलं आणि महिला असून हे केलं हे सर्वात महत्वाचं आहे. आणि आजकाल माननीय आपले पंतप्रधान असतील किंवा आपली सर्व शासन असतील, शासन व्यवस्था असेल, महिलांना पन्नास टक्के आरक्षण सगळ्या ठिकाणी आहे. आजही सुद्धा बघा दहा मध्ये जवळपास महिला आहेत, म्हणजे पन्नास टक्के आरक्षण आजही इथे लागू आहे आणि हे गौरवास्पद गोष्ट आहे आणि त्याचा आपण आदर्श बाळगला पाहिजे. आज आम्हाला या ठिकाणी बोलावून आमचा आदर सत्कार केला. कऱ्हाडे ब्राह्मण संघाच्या माध्यमातून असे अनेक म्हणजे अठ्ठावीस साली म्हणजे आजपासून सत्त्याण्णव वर्षापूर्वी सुरू झालेली संस्था आहे, त्यांच्या माध्यमातून अनेक कामं, चांगली कामं होत असतात. म्हणजे तुम्हाला सांगतो, शिष्यवृत्ती असून दे, सर्वांना शिक्षणात पुढे घेऊन जाणं असून दे, लोकांना मदत करणं असून दे, आणि स्वतःची कऱ्हाडे ब्राह्मण संघाची इमारत आहे रत्नागिरी इथे, आपण सर्व त्याचा लाभ घेऊ शकता. अतिशय सुंदर असं नियोजन हिरलेकर साहेबांच्या सरांच्या हस्ते माध्यमातून होत असतं. आज या ठिकाणी कऱ्हाडे ब्राह्मण संघाच्या वतीनं आम्हाला निमंत्रित केलं गेलं, या चांदूरगावच्या वतीनं आम्हाला निमंत्रित केलं, आमचा जो आदर सत्कार केला, आम्हाला बोलायची या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांनी संधी दिली, त्याबद्दल समस्त आयोजकांचे मी आभार मानतो.